आज आम्ही कोणत्या खेळातल्या रेकॉर्डबद्दल नाही तर राजकारणातल्या रेकॉर्डबद्दल सांगणार आहोत. भाजपा काँग्रेसचा रेकॉर्ड तोडणार आहे. पुढील दोन वर्षात भाजप हा रेकॉर्ड आरामात तोडणार का? जाणून घेऊयात याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. बिहारनंतर भाजपाने राजकीय पटलावर एक नवा रेकॉर्ड बनवलाय. भाजपाच्या आमदारांची संख्या हजार बाराशे नाही तर एक हजार सहाशे चोपन्न वर जाऊन पोहोचली आहे. ही संख्या आता काँग्रेसच्या एक हजार नऊशे पंच्याऐंशीच्या आमदारांच्या संख्येपेक्षा अवघ्या तीनशे चौसष्ट दूर आहे. बिहारमध्ये दणदणीत विजयानंतर भाजपाच्या स्वबळावरच्या आमदारांची संख्या एक हजार सहाशे चोपन्न वर पोहोचली आहे. ही भाजपाच्या इतिहासातील सर्वाधिक संख्या आहे. अमित मालवीय यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चौदा मध्ये जेव्हा मोदी लाट आली तेव्हा भाजपाकडे फक्त एक हजार पंचवीस आमदार होते. त्यानंतरची भाजपाची वाटचाल थक्क करणारी आहे. दोन हजार पंधरा मध्ये नऊशे सत्त्याण्णव, दोन हजार सोळा मध्ये एक हजार त्रेपन्न, दोन हजार सतरा मध्ये एक हजार तीनशे पासष्ट, दोन हजार अठरा मध्ये एक हजार एकशे चौऱ्याऐंशी, दोन हजार एकोणीस मध्ये एक हजार एकशे साठ आणि दोन हजार वीस मध्ये एक हजार दोनशे सात इतकी आमदारांची संख्या वाढली. त्याचबरोबर दोन हजार एकवीस मध्ये एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर आमदार, दोन हजार बावीस मध्ये एक हजार दोनशे एकोणनव्वद, तर दोन हजार तेवीस मध्ये एक हजार चारशे एक्केचाळीस, दोन हजार चोवीस मध्ये एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये एक हजार सहाशे चोपन्न आमदार. काँग्रेसने एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये इंदिरा गांधींच्या हत्येनंतरच्या प्रचंड सहानुभूतीच्या लाटेत काँग्रेसकडे दोन हजार अठरा आमदार होते. तो आजपर्यंतचा विक्रम आहे. मात्र मालवीय म्हणतात ती परिस्थिती वेगळी होती. सत्ता मजबूत करणं आणि मतदारांना प्रभावित करणं सोपं होतं. आज भाजपा जनाधार आहे, त्यामुळे जनाधार, विकास आणि सततची मेहनत यामुळे भाजपाला यश मिळवता आले. पुढील दोन वर्षात पश्चिम बंगाल, तमिळनाडू, आसाम, केरळ यांसारख्या राज्यात निवडणुका होणार आहेत. त्यामुळे भाजपा आरामात एक हजार आठशेचा आकडा पार करेल आणि काँग्रेसचा चाळीस वर्ष जुना विक्रम मोडीत निघेल, अशी भविष्यवाणी मालवीय यांनी केली आहे. ही फक्त आकडेवारी नाही तर भाजपच्या अजेय वाटचालीची गाथा आहे. इंदिरा गांधींच्या सहानुभूतीच्या लाटेत जे घडलं ते एकदा घडलं, मात्र भाजपा रोजच्या रोज जनतेचा विश्वास संपादन करते, विकास कामांवर भर देऊन रेकॉर्ड तोडत आहे. पंतप्रधान मोदींचा दृष्टिकोन आणि भाजपाची रणनीती पुढील दोन वर्षात काँग्रेसचा रेकॉर्ड धुळीस मिळवेल आणि भारताच्या राजनीतीत आता एकच पक्ष सर्वोच्च आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पार्टी अर्थात भाजपा. त्यामुळे काँग्रेसने सहानुभूतीनं मिळवलं ते भाजपानं मेहनतीनं हिसकावून घेतलंय. आता रेकॉर्ड फक्त औपचारिकता आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.